आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद कर। सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा। मराठी अंगणवाडी सेविका महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारने भरीव वाढ केलेली आहे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार सरकारने घेतला आहे यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना देखील सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे त्याशिवाय होमगार्ड आणि कोतवाल यांचा कामावर असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोटीस देखील देण्यात येणार आहे